हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे शनिवार. शनिवारचं रुटीन मी शेअर करते. तर चला, तर दरवाजाला आहे ना छान आमच्या इथं वारकरी भवन झालेलं आहे आणि त्या मूर्तीचा हार इथं म्हणजे ज्याला वाटलं ते घेऊन जातं. तर मी आणलं आणि दरवाजाला लावलेला आहे. छान आहे, गुलाबाचे फुलं आहे त्यात, शेवंतीचे आहे, असं आवरून पण झालेलं आहे. तर मी बसलेली जेवायला, या जेवायला. तर जेवणामध्ये आहे शेपूची भाजी, छान गावठी मिळाली होती. आमच्याकडे गावठीच जास्त भाजीपाला येतो. इथे आहे डांगर. तर चला, या डांगराची भाजी, मी शेपूची भाजी, छान अशी कडक बाजरीची भाकर. सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग, या जेवायला. पण आज आहे ना मी तूप करणार आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं तूप. चला, आराध्य गेला आहे शाळेत, आज थोडी तब्येत नरम आहे. तर इथं आहे आपली साय, इथं पण आहे, इथं पण आहे थोडी डब्यात, इथे एक वाटीत आहे. तर चला, ही साय सर्व काढून घेऊ. फ्रीज बंद करून ठेवलं होतं मी थोड्या वेळ. फ्रीजमधून आपण रूम टेम्परेचरवर आणू ही साय. तर बघा, कलर एवढा सुंदर येतो. तर फक्त साध्या पाण्याने हे भांडे धुवून आणि इथं आपण तूप का हे साय हे करून घेतली आहे. आता यात आपण फक्त बघा, इकडं दही आहे, दही आहे, तर 2 चमचे मी यात दही टाकून ठेवणार आहे. बघा, 2 चमचे दही. आणि आता दह्याचं काम झालेलं आहे आपलं. फक्त हे आता असंच थोडं हलवून आणि झाकून ठेवायचं. फक्त जेव्हा तुम्हाला तूप करायचं आहे त्याचं एक तास आधी फ्रीज बंद करायचं किंवा का साय बाजूला काढून किंवा अशा पसरट भांड्यात काढून ठेवायची किंवा फ्रीज बंद करायचं. कुठलंही मिक्सर किंवा कुठलंही मशीन काहीही वापरायची गरज नाही. साय टाकून ठेवली का ऑटोमॅटिक त्याचं तूप तयार होऊन येतं. फक्त तूप काढायचं, यातून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि गरम करायचं. त्यात मस्त नागिलीचं पान टाकायचं, 2 वेलच्या टाकायच्या, 2-3 वेलच्या, सुगंध छान येतो तुपाचा. चला, आता मी हे ठेवून देणार आहे फक्त. याचं तूप आपण संध्याकाळी बघू.
मी हॉलमध्येच ठेवलं आहे. हवेशीर ठेवायचं, हवेशीर ठेवायचं किंवा कपड्याने झाकून ठेवायचं. तर चला, मी असं झाकून ठेवलं आहे. आता याचं तूप आपण बघू संध्याकाळी. तर मिक्सरही खराब करायचं नाही किंवा आपली जी रवी मिळते इलेक्ट्रॉनिक, ती पण खराब करायची गरज नाही. मिक्सरचं पण भांडं घासायला किंवा याला वेळ लागतो. हे एकदम सोपं तूप निघतं या पद्धतीने. फक्त पसरट भांडं घ्यायचं, त्यात साय टाकून, साय आणि दही टाकून छान मिक्स करून ठेवायचं. तर चला, आपलं तूप बघू. 2-3 तास होऊन गेले तुपाला. तर बघा, इकडं पाणी सेपरेट झालं आहे. बघा, हे पाणी पाणी सेपरेट आणि इकडं हे तूप एक साईडला. तर बघा, हे तूप असं कडेने काढून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. हे सगळं तूप आहे, हे बघा. आणि एक साईडला पाणी येतं, ते पण काढून घ्यायचं. पण अजून 1-2 तास, एखादा तास मी ठेवणार आहे. बघा हे तूप. चला, समोर झालेली देवपूजा, दिवा लावलाय खाली देवाचा. बाहेर अंधार झालेलं आहे, बाहेर अंधार झालेला आहे. 7:30 वाजलेले आता. चला, तूप बघू आता. भरपूर 5-6 तास ठेवलं छान आणि मस्त झालेलं आहे. बघा, पाणी सेपरेट, तूप सेपरेट. बघा, हे पाणी कडेला. तर बघा, हे पाणी आणि तूप इकडं. हे सगळं सर्व तूप आहे. तर चला, आता हे मी एकत्र करून घेते. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग शिजत ठेवायचं. याचे मस्त ते पाणी निघून जातं खाली. बघा, असे गोळे, पाणी खाली पडतं आहे आणि हे सगळं आपलं तूप आहे. बघा, असं दाबायचं. बघा, असं गोळे. तर मी पातेल्यात शिजवणार आहे, त्यामुळं पातेल्यातच टाकणार आहे. हे 2-3 पाण्याने परत धुवून घ्यायचं आहे आपल्याला. चला, आता चमच्याने खेळत नाही बसणार आहे, असं हातानेच घेते पटपट करून. बघा, असे गोळे छान होता. बघा, मी इकडं रवीचा पण वापर केलेला नाही आहे आणि मिक्सरचा पण नाही केलेला. फक्त आपला हात, एक छोटं घमिलं आणि साय बस आणि दही. तर तूप आपलं रेडी. बघा बरं.
हे मात्र धुवून घ्यायचं आहे आपल्याला 4-5 2-3 पाण्याने. तर चला असे झालेले बघा मस्त असे गोळे गोळे लोण्याचे. आता आपण हे 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. चला चला धुवून घेऊ आता मस्त स्वच्छ पाणी टाकायचं, छान असं दाबून दाबून घ्यायचं. चला परत चांगल्या पाण्यातून पण पिळून घ्यायचे मस्त हे तुपाचे गोळे, तुपाचे म्हणजे लोण्याचे. तर बघा किती छान सफेद सफेद मस्त दिसतंय बघा, किती भारी वाटतं ना बघा. चला असं झालंय आता मी स्वच्छ धुवून घेतलं. आता गॅस वाट्यावर ठेवू, गॅसवर ठेवू बरं का, गॅस वाट्यावरच आलं. तर चला आता हे परत थोडं करून घेते मी. पण हे ना हे तूप बाजूला करायचं तो पोळ्यांना लावायला, कारण हे थोडं आहे ना असं कलर वेगळा येतो ह्या शेवटच्या तुपाचा. बघा एवढं तूप झालं आहे, कलर बघा किती छान आला, पिवळा पिवळा. आता हे मी परत थोडा वेळ ठेवणार आहे बघा हे चाळणीत, आणि याची बेरी करणार आहे मुलांना. तर बघा एवढं तूप झालं, अर्धा किलोच्या आसपास आहे. आणि हे पण निघणार आहे थोडं, तर हे मी पोळ्यांना वापरते हे तूप नेहमी शेवटचं, आणि बाकीचे उरल त्याची बेरी करायची मुलांना साखर टाकून, छान लागते ती पण. बघा असं अजून होतं आहे ते बारीक गॅसवर.